दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागणीला अखेर यश आलंय. भगूर येथील स्मशानभूमीचं अपूर्ण काम अखेर भगूर नगरपालिकेच्या वतीने सुरू करण्यात आलंय. गेल्या अनेक महिन्यांपासून स्मशानभूमीचे काम अर्धवट अवस्थेत असून त्यामुळे स्थानिक नागरिकांना प्रचंड गैरसोयीला सामोरे जावं लागत होते. ही गंभीर बाब लक्षात घेत मनसेचे शहर अध्यक्ष सुमित चव्हाण आणि शहर उपाध्यक्ष श्याम देशमुख यांनी भगूर नगरपालिका बांधकाम अभियंता सिद्धेश मुळे यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. या मागणीची दखल घेत सिद्धेश मुळे यांनी तात्काळ काम सुरू केले. याबद्दल मनसेच्या वतीने त्यांचे जाहीर आभार मानण्यात आले. मात्र हे काम अर्धवट न ठेवता पूर्ण करण्यात यावं अशी ठाम मागणीही यावेळी करण्यात आली. जर हे काम पूर्णत्वास गेलं नाही तर मनसेच्या वतीने भीकमागे आंदोलन छेडलं जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. या संभाव्य आंदोलनाला प्रहार दिव्यांग संघटना आणि Republican Party of India Bhagur शाखा यांनी जाहीर पाठिंबा दिला.
जी आपली दुरावस्था झालेली होती त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाखा भगूरने पुकारलेल्या भीक मागो आंदोलनासाठी प्रहार संघटना, RPI, intake Congress या सर्वांनी जाहीर पाठिंबा देऊन सहकार्य केले. त्यानंतर नगरपालिका वटणीवर येऊन त्यांनी ताबडतोब स्मशानभूमीचं दुरुस्तीची मागणी मान्य केली. तसेच त्यांनी आता आपल्याला मागणीमध्ये सांगितले आहे, महिलांसाठी या ठिकाणी शेड बांधून देणार आहे. खाली जे आपलं कॉन्क्रीटीकरण करेल होतं ते आता पूर्ण खड्डेमय झालेलं होतं, तिथे गट्टू बसून देणार आहे, रंगरंगोटी करून देणार आहेत. तसंच लेडीजसाठी सेपरेट बाथरूम करणार आहे पाठीमागं, हे पूर्ण भिंत करून, तसंच आजूबाजूला वृक्षारोपण करून स्मशानभूमीसाठी नवीन रूपांतर करून लवकरात लवकर आपल्याला त्यांनी सांगितलं आहे 8 दिवसात तुम्हाला हे पूर्ण काम करून देऊ. तसेच त्यांनी काम बंद केले तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना परत भीकमागो आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी मनसेचे शहर अध्यक्ष सुमित चव्हाण, उपाध्यक्ष श्याम देशमुख, रिपब्लिकन पार्टीचे भगूर शहर अध्यक्ष अजय वाहने, प्रहार दिव्यांग संघटना अध्यक्ष सुनील वालझाडे, इंटक जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कासार, तसेच जालिंदर सूर्यवंशी, प्रसाद वालझाडे, किरण साळवे, बाळू बडदे आणि इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.